हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज ना माझ्या फ्रीजमधला सगळा भाजीपाला संपला होता आणि त्यासाठी आम्ही गेलो भाजीपाला आणण्यासाठी. आणि तिथे भाजीपाला एवढा महाग होता की विचारायची सोयच नाही, पण तरी काय भाजीपाला हा घ्यावाच लागणार. मी अगोदर घेतलं मटार, कारण मटार हा आमच्यात खूप आवडतो. आणि तिथून आम्ही गेलो त्रिशाची हेअर कट करायला. आणि मी त्रिशाची हेअर कट खूप दिवसापासून करीन करीन म्हणते, पण मला काय तिचे हेअर कट करायला टाईम भेटत नव्हता. आणि तिचे हेअर कट करताना इतके त्रिशाचे नखरे चालू होते की विचारायलाच नको. अक्षरशः त्या ताईसुद्धा त्रिशाला खूप कंटाळल्या. आणि तिथून आम्ही गेलो आमच्या घरी. आणि घरी गेल्यावर अगोदर मी दिवाबत्ती केली, कारण मला खूप आळस आला होता. आणि त्याच्यानंतर मी अगोदर माझ्या पिशवीतला सगळा भाजीपाला काढून घेतला. आणि हो, भाजीपाला काढल्यावर फ्रीजमध्ये ठेवायच्या अगोदर माझं सर्वात मोठं काम असतं ते म्हणजे फ्रीज स्वच्छ नीटनेटका आवरणे आणि त्यातली काही जी घाण आहे ती सगळी बाजूला काढणे. त्यामुळे फ्रीज हा आपला नीटनेटका स्वच्छ राहतो आणि त्याच्यामधून दुर्गंधी येत नाही. माझा सगळा भाजीपाला मी स्वच्छ धुवून जिथल्या तिथे नीटनेटकं हा भाजीपाला फ्रीजमध्ये मांडून घेतला. आणि त्यानंतर मी लागले स्वयंपाकाला. स्वयंपाक करताना मला हा व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण मला जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये आणि तिथे आरतीला मला हजर राहायचं होतं, कारण आरती ही 7:30ची असते. आणि मी माझा सगळा स्वयंपाक करून फायनली निघले आरतीसाठी. आणि आज नेमकं आमच्या गाडीचा फोकस खराब झाला होता, त्यासाठी त्यांनी त्यांच्या मित्राची गाडी आणली आणि आम्ही अंधारात तसंच जाणार होतो. मग ह्यांनी म्हणले मी माझ्या मित्राची गाडी घेऊन येतो आणि आम्ही तिथून आलो फायनली स्वामींच्या मठात. आणि हे खरं सांगू का, स्वामींचं मठ हे आमच्या गावापासून 10 ते 15 मिनिटाच्याच अंतरावर आहे. तरी देखील मला सकाळी यायला नाही जमत, कारण ह्यांच्याही पाठीमागे खूप काम असतं आणि मलाही घरचे खूप कामे असतात. त्यासाठी आम्ही संध्याकाळच्या आरतीला इथे पोहोचतो. आणि इथे आल्यावर आम्हाला तेथील ताईंनी स्वामींची आरती करण्यास सांगितली आणि आम्हाला स्वामींच्या आरतीचा मान मिळाला. खरंच मला इतका आनंद झाला ना, कारण स्वामींची आरती मागून करण्यात आणि आपल्याला स्वतःहून स्वामींच्या आरतीचा मान देण्यात हा वेगळाच आनंद असतो. असं म्हणतात ना, सगळी स्वामींचीच इच्छा. आणि हो, आम्हाला नवीन वर्षातील 1 तारखेलाही पहिल्या गुरुवारी स्वामींची आरती करण्यास दिली, त्यामुळे मला खूप आनंद झाला.